आज आपण करणार आहोत ढाबा स्टाईल चमचमीत लसूणी पालक पनीर, तेही पालक बॉईल किंवा ब्लांच न करता अगदी झटपट. आणि हा जो पालकचा हिरवागार रंग दिसतोय तो अगदी शेवटपर्यंत कसा टिकवून ठेवायचा याबद्दल सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स मी व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. लसूणी पालक पनीर करण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला आपल्याला पालकची पेस्ट करून घ्यायची आहे. इथे पालकच्या दोन जुड्या मी निवडून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. पालकची देठं जर कोवळी असतील तर ती फेकून न देता पानांसोबत आवर्जून घ्या. याशिवाय दोन मोठे कांदे उभे स्लाइस करून घेतलेले आहेत, चार मिरच्या आणि एक इंच आल्याचा तुकडा सुद्धा घेतलेला आहे. पालक प्युरे करण्यासाठी मी एका मोठ्या पसरट कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्यात स्लाइस केलेला कांदा घालून तो तीन ते चार मिनिटं मध्यम आचेवर लालसर होईपर्यंत परतून घेणार आहे. आता यात हिरवी मिरची आणि आल्याचे तुकडे घालून एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. मिरची परतून झाल्यानंतर यात पालकची पानं घालून घ्यायची आहेत. यातच मुठभर कोथिंबीर सुद्धा घालायची आहे. कोथिंबीरीमुळे भाजीला खूप सुरेख रंग आणि टेस्ट सुद्धा येते. सगळं मिक्स करून घेऊया. अगदी दोन ते तीन मिनिटात पालकाला अंगचं पाणी सुटायला लागेल. पालकाला हे असं थोडंसं पाणी सुटलं की गॅस बंद करायचा आहे आणि पालक रूम टेम्परेचरला थंड करून घ्यायचा आहे. इथे एक टिप लक्षात ठेवा, पालक जास्त शिजवायचा नाहीये, फक्त पाणी सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. ओव्हर कुक केला तर पालकची सगळी टेस्ट निघून जाईल. थंड झालेला पालक मिक्सिंग जारमध्ये काढून त्यात एक टेबलस्पून लिंबाचा रस घातलेला आहे आणि आता याची गंधासारखी गुळगुळीत पेस्ट वाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता हिरवीगार मौसूद पालकची पेस्ट तयार झालेली आहे. ग्रेव्हीसाठी इथे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, एक इंच आल्याचा तुकडा किसून घेतलेला आहे आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. ग्रेव्ही करण्यासाठी मी पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, त्यात घातलेलं आहे एक टेबलस्पून बटर. बटर नेहमी तेलातच घालावं म्हणजे ते करपत नाही. तेलात एक टीस्पून जिरं घालून चांगलं लाल करून घ्यायचं आहे. जिरं लाल झाल्यावर यात घालायचा आहे बारीक चिरलेला लसूण आणि एक मिनिटभर मध्यम आचेवर परतून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, लसूण आपल्याला लालसर किंवा कडक करायचा नाहीये, फक्त त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवायचा आहे. लसूण परतल्यानंतर यात मिरची आणि आलं घालून एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आता यात घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा सुद्धा मध्यम आचेवर लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिटात कांदा छान लालसर झालेला आहे. आता यात घालायचं आहे एक टेबलस्पून बेसन आणि एक टेबलस्पून धणा पावडर. बेसन घातल्यामुळे पालक चोथा पाणी होत नाही, त्याला छान टेक्स्चर आणि नटीनेस येतो. मध्यम आचेवर दोन ते तीन मिनिटं बेसन परतून घेऊया. बेसन परतून झाल्यानंतर यात घालायची आहे पालकची पेस्ट आणि सगळ्या मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायची आहे.
आता यात घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि एक टीस्पून कसुरी मेथी. मिक्स करून घेऊया. तुमच्या लक्षात आलंच असेल, आपण यात हळद आणि लाल मिरची पावडर न घातल्यामुळे भाजीचा रंग किती छान हिरवागार दिसतोय. आता यात घालूया एक टीस्पून गरम मसाला पावडर, दोन टेबलस्पून दुधावरची ताजी साय किंवा फ्रेश क्रीम आणि पाव कप दूध. मिक्सरच्या भांड्याला जी पुसटशी पालकची ग्रेव्ही राहिली होती ती दूध घालून मी सगळी काढून घेतलेली आहे. साय आणि दूध घातल्यामुळे भाजी मस्त क्रीमी आणि रिच होते. गॅसची आच मंद करायची आहे, नाहीतर शिजणाऱ्या भाजीचे बुडबुडे अंगावर उडतील. आता यात घालायचे आहेत पनीरचे तुकडे आणि मिक्स करून घ्यायचे आहेत. मी इथे तीनशे ग्रॅम paneer वापरलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी घालूया आपलं सिक्रेट इन्ग्रेडियंट. ही आहे दोन चिमूट भरून जायफळची पावडर. याने भाजीला फर्स्ट क्लास चव येते. हिरवीगार स्मूथ रिच क्रीमी भाजी एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. या भाजीवर मस्त असा खमंग लसूणी तडका आपण घालणार आहोत. तडका घालण्यासाठी मी गॅसवर तडका पॅन ठेवलेला आहे आणि त्यात घालणार आहे दोन टेबलस्पून तूप. तूप गरम झाल्यावर यात घालायचा आहे एक टीस्पून जिरं आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घालायच्या आहेत. मिक्स करून घेऊया आणि लसूण छान लालसर कडक होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसूण लालसर झाल्यानंतर यात घालायच्या आहेत दोन लाल मिरच्या आणि पुन्हा एकदा परतून घेऊया. सगळ्यात शेवटी घालायचे आहेत एक टेबलस्पून तीळ. तिळामुळे मस्त नटीनेस आणि क्रंचीनेस येतो. मिक्स करून घेऊया आणि तयार तडका आपण बाउलमध्ये काढलेल्या भाजीवर ओतून घेऊया. भाजीचा हिरवागार रंग, त्याच्यावर घातलेला हा खमंग लसूणी तडका, अगदी ढाब्यावर मिळते तशी मस्त चमचमीत झालेली आपली ही लसूणी पालक पनीर पोळी, पराठा किंवा पुरीसोबत सर्व करा आणि गरमागरम एन्जॉय करा. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या एपिसोडमध्ये, पण तोपर्यंत बाय.